मुंबईसह उपनगरात आज दहीहंडीचा सण जल्लोषात साजरा केला जातोय. यंदाही वेगवेगळ्या राजकीय पक्षांतर्फे मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. रस्त्यांवर आणि मैदानांवर उंच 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 हंड्या सजल्या आहेत. गोविंदा रे गोपाळा म्हणत गोविंदा पथकं सकाळपासूनच निघालेली आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही डोंबिवलीत भाजपचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक आणि माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांच्या वतीने भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाचे हे 15वे वर्ष असून इथे सकाळपासूनच गोविंदा पथकांची गर्दी दिसून येते. 5, 6 आणि 7 थर रचून सलामी देणाऱ्या गोविंदा पथकांना शैलेश धात्रक यांच्याकडून पारितोषिक देण्यात येत आहे.
वर्ष पूर्ण झाले भारतीय जनता पार्टीला. प्रत्येक दहीहंडीला आम्ही वेगळ्या वेगळ्या आकर्षित बक्षीस देतो, जेणेकरून जे मंडळ येतं ते पण आकर्षित आणि त्यांच्या मेहनत ते करताय, त्यांचं पण त्यांना काहीतरी व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रत्येक मंडळात सलामी ट्रॉफी आणि रोख पारितोषिक देण्यात येत आहे. सुरक्षेसाठी एकच करते, पोरगी वाचवा बस.